Pre PhD course work 2024, डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर. माझं नाव विनोद विठ्ठल घुगे. माझा हजेरी क्रमांक 09. माझे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब सोनाजी देवकर सर सध्या संत रामदास महाविद्यालय, घनसावंगी येथे असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. माझ्या संशोधनाचा विषय बीड जिल्ह्यातील अन्नधान्य पिके व लोकसंख्या सहसंबंधात्मक भौगोलिक अध्ययन. माझा कालखंड आहे सन 2001 ते 2020. सेमिनारसाठी निवडलेला विषय बीड जिल्ह्यातील अन्नधान्य पिके व लोकसंख्या. सर्वप्रथम आपण प्रस्तावना समजून घेऊ. कृषी हा प्राचीनतम व्यवसाय आहे. सामान्यपणे पिकाची लागवड करणे आणि प्राण्यांची जोपासना करणे म्हणजे कृषी समजले जाते. म्हणून कृषीचा उगम पीक लागवड आणि प्राण्यांची जोपासना करण्यास जेव्हा सुरुवात झाली तेव्हा झाला असावा. जरी मानव, पिके, प्राणी सतत एकत्रित राहत असले आणि परस्पराशी निगडीत असले तरी मानवाने कसे, केव्हा आणि कुठे वनस्पती व प्राणी यांच्या पालनास सुरुवात केली याचे खात्रीलायक पुरावे नाही. कृषी हे पीक उत्पादन, पशुपालन व मृदा मशागतीद्वारे उत्पादनाचे शास्त्र आहे, जे मानव निर्वाहाकरता आवश्यक आहे. कृषी हा व्यवसाय पीक उत्पादन व पशुपालन इतकाच मर्यादित नसून त्या संदर्भात अनेक विविध बाबींचा त्यात समावेश होतो. कृषी भूगोल ही आर्थिक भूगोलाची शाखा आहे. सद्यस्थितीत ही शाखा पिकांच्या दशकापूर्वी कृषी भूगोलाचा विकास प्राथमिक अवस्थेत होता, परंतु अलीकडच्या काळात कृषी भूगोलात उल्लेखनीय प्रगती झाली आहे. कृषी शास्त्रज्ञ व संशोधकांनी आधुनिक संशोधन पद्धती व तंत्राचा वापर करत कृषी भूगोलाला शास्त्र म्हणून मान्यता मिळवून दिली आहे. 19व्या शतकाच्या उत्तरार्धात आणि 20व्या शतकाच्या प्रारंभी लोकसंख्येच्या अध्ययनात गणितशास्त्रीय पद्धतीचा अवलंब युरोप व अमेरिकेत जनगणनेची सुरुवात आणि निरनिराळ्या देशात जन्म मृत्यूच्या नोंदीला प्रारंभ झाला.
यामुळे लोकसंख्या अभ्यासाला उपयुक्त आधार मिळाला. असे असले तरी 20व्या शतकाच्या प्रारंभापासून या शाखेला अधिक गांभीर्याने व व्यवस्थितपणे अभ्यास सुरू झाल्याने लोकसंख्या भूगोल ही नवीन शाखा उदयास आली. लोकसंख्या एक साधनसंपत्ती तसेच लोकसंख्या वाढीमुळे निर्माण होणाऱ्या समस्या लक्षात घेता सर्व देश आपल्या देशांच्या लोकसंख्येकडे विशेषत्वाने लक्ष देतात. लोकसंख्या भूगोलात स्त्री पुरुषांच्या संख्याबरोबर जन्म, मृत्यू, लोकसंख्या वाढ, स्थलांतर, लोकसंख्येची घनता, लोकसंख्येची रचना, लिंग, वय, व्यवसाय, धर्म, साक्षरता, वैवाहिक स्थिती इत्यादींचे अध्ययन समाविष्ट आहे. या सर्व घटकांचे अध्ययन भौगोलिक घटकांच्या अनुषंगाने लोकसंख्या भूगोलात होते. लोकसंख्या हा विषय प्राचीन काळापासून विज्ञानाच्या विविध शाखांना आकर्षित करणार आहे. प्राचीन काळापासून ते मध्यवर्ती युगापर्यंत बरेचसे युरोपियन विद्वान भूमीची मर्यादित माहिती व मर्यादित लोकसंख्येमुळे केवळ लोकसंख्येच्या वृद्धीचे अध्ययन करीत होते. कालांतराने आशिया व युरोप खंडात व्यापार वाढल्यामुळे या अध्ययनात बदल होऊ लागला. सुरुवातीच्या काळात भूगोलामध्ये मुख्यतः प्राथमिक वातावरणाच्या अध्ययनाला महत्त्वाचे स्थान होते. काळाच्या परिवर्तनानुसार भूगोलामध्ये मानवाने अध्ययन होण्यास सुरुवात होऊन प्राकृतिक पर्यावरण, मानवाचे होणारे परिणाम या संदर्भात अध्ययन होऊ लागले. या अभ्यासाला युरोपियन लोकांचे मोठ्या प्रमाणात समर्थन मिळून यातूनच भूगोलाची एक स्वतंत्र शाखा म्हणून मानवी भूगोलाचा जन्म झाला. मानव जो आतापर्यंत आर्थिक भूगोल, राजनैतिक भूगोल, मानवी भूगोल यांच्यात सह अध्ययनाचा विषय राहिला असला, आता त्याला स्वतंत्र अध्ययनाचा विषय मानून अध्ययन करणे गरजेचे झाले आहे. यातूनच लोकसंख्या भूगोल या नवीन शाखेचा उदय. 18व्या व 19व्या शतकातील अनेक तज्ज्ञांनी लोकसंख्याशास्त्राच्या विकासात भर टाकलेले आढळते. त्यामुळे लोकसंख्या विस्तृत अध्ययनाकडे विद्वानाचे लक्ष आकर्षित होऊन लोकसंख्येचे मोठ्या प्रमाणात अध्ययन होऊ लागले.
इसवी सन 1950 नंतर लोकसंख्या भूगोल 20व्या शतकाच्या उत्तरार्धात मानवी भूगोलाची एक विकसित होत असलेली शाखा असून या शाखेत लोकसंख्येच्या प्रादेशिक विश्लेषणावर अधिक भर दिला जातो. लोकसंख्या हा आर्थिक पृष्ठभागावरील सर्वात महत्त्वाचा घटक असून जीवसृष्टीतील इतर घटकापेक्षा श्रेष्ठ आहे. वाढती लोकसंख्या व अन्नधान्य टंचाई. आता वाढलेल्या लोकसंख्येमुळे आपल्याला कशा कशाला सामोरे जावं लागते, आपण ते अभ्यासणार आहोत. यामध्ये वाढत्या लोकसंख्येला अन्न, पाणी आणि निवारा देणे हे कल्याणकारी राज्य व्यवस्थाची प्राथमिक जबाबदारी आहे. निसर्गाच्या प्रकोपाने, अस्मानी आपत्तीने जेव्हा सामान्य लोक होरपळू जातात, त्यावेळी शासन नावाची व्यवस्था त्यांच्या मदतीला धावते. भारतातील एक तृतीयांश लोकांना दरवर्षी दुष्काळाचा किंवा महापुराचा सामना करावा लागतो. आपला देश आणि आपले राज्य या दोन्ही स्तरावर स्वातंत्र्य प्राप्तीनंतर झालेले बदल पाहिले तर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की वाढत्या लोकसंख्येने मागणी आणि पुरवठ्याचे गणितच बिघडून टाकले. भोपाळ ती National Centre for Human Settlements या संस्थेचे अध्यक्ष आणि नागरी समस्यांचा गाढा अभ्यास असणारे तज्ज्ञ बुच यांच्या मते पर्यावरण आणि वाढत्या लोकसंख्येचा थेट संबंध आहे. कारण एकदा का लोकसंख्या वाढली ही त्यांचा पहिला परिणाम जल, जंगल आणि जमीन याचा अतिरिक्त वापरावर झालेला दिसतो. <clears throat> 2011च्या जनगणनेनुसार भारतातील 121 कोटी भारतीयांपैकी 83 कोटीहून अधिक लोक ग्रामीण भागात राहतात. ग्रामीण भागातील लोकांचा आर्थिक स्तर स्वातंत्र्य प्राप्तीपासून शहरी भागाच्या तुलनेत खालीच आहे. जातीय आणि सामाजिक विषमतेमुळे खेड्यापाड्यातील जनता जशी विभागली आहे, तर तो सारा वर्ग आर्थिकदृष्ट्या पिछाडीवर राहिलेला दिसतो. बुच यांच्या मते पूर्वी गाव खेड्यातील गुरांची संख्या कुराणाच्या क्षमतेपेक्षा अधिक नव्हती. खेड्यातील रानामध्ये स्थानिक गुरांची गरज भागायची, पण जशी जशी लोकसंख्या वाढली तशी तशी वाढत्या लोकसंख्येची गरज भागवण्यासाठी गुरांची संख्या वाढली. <clears throat> कुरणे आणि वने मात्र तेवढीच राहिली. परिणामी वनांची जी एक जैविक साखळी होती ती तुटली. मग वाढती लोकसंख्या जळाऊ लाकडांसाठी जंगलात घुसली आणि जाताना आपल्या गुरांनाही सोबत घेऊन गेली.
परिणामी जंगले कधी अवैध तोडीने, कधी वणव्याने तर कधी मानवी वस्त्यामुळे अक्षरशः डोळ्यादेखत नष्ट झाली. पुढे जमिनीचा एक तुकडा अनेकात विभागला जाऊ लागला. परिणामी लोकांची जमिनीची भूक वाढतच गेली. जैविक साखळीत अत्यंत महत्वाचे काम करणारी कुरणे आणि जंगले गेले तिथे शेती होऊ लागली. जमीन सपाटीकरणाने, जंगल आणि कुराणामुळे पावसाचे पाणी वाढण्याची जी नैसर्गिक अवस्था होती ती नष्ट झाली. पावसामुळे पाणी न आणल्यामुळे ते जमिनीत मुरण्याची प्रतिक्रिया थांबली. परिणामी नद्यामध्ये गाळ वाढला, त्यांचा प्रवाह बदलू लागला आणि पाण्याचा स्तर दिवसेंदिवस खाली जाऊ लागला. दुष्काळग्रस्त भाग सगळीकडे जमिनीत पाणी मुरण्याचे प्रमाण कमी झाले आणि उपसा प्रचंड वाढला. त्यामुळे एकंदरीत जलचक्र बिघडवू लागले. कृषी प्रधान भारताला अन्य समस्येस गेले अनेक दशके तोंड द्यावी लागत आहे. अन्य समस्याचा विचार करताना प्रामुख्याने गहू, तांदूळ व कडधान्य यांना प्राधान्य द्यावे लागेल, कारण लोकसंख्येच्या एकूण अन्नावरील खर्चातील जवळजवळ 85% खर्च हा धान्यावर होतो. वाढत्या लोकसंख्येच्या शेतीवर पडणारा ताण, वारंवार पडणारी अवर्षणे, अनियमित पाऊस, पाणी आणि वनस्पतीवरील रोगांनी होणारी हानी यामुळे कृषी उत्पादनातील पातळी नेहमी खाली राहिलेली आहे. या शतकाच्या प्रारंभापासून दर 10 वर्षात लोकसंख्या 6.4 टक्क्याने पण धानोत्पादनात मात्र 2.3 टक्क्याने वाढले. म्हणजेच लोकसंख्या वाढीचे प्रमाण धानोत्पादन वाढीच्या तिप्पट होते. 1951 पासून दरवर्षी लोकसंख्या 80 लाखाने वाढत आहे असे दिसते. म्हणजे दरवर्षी 50 लक्ष टन जादा धान्याची गरज आहे. परंतु सरासरीने प्रत्येकाला दरवर्षी गरजेचे धान्य मिळेल एवढे उत्पादन होत नाही. 1937 मध्ये ब्रह्मदेश वेगळा झाल्याने व 1947 मध्ये हिंदुस्थानची फाळणी झाल्याने शेष भारतात अन्न समस्या अधिक जटिल झाली. दर हेक्टरी उत्पादन क्षमता कितीतरी कमी आहे. मागासलेल्या पद्धतीची शेती ही प्रमुख कारणे आहे. शेतकऱ्यामुळे दारिद्र्यामुळे खते, सुधारलेली बी बियाणे, यांत्रिक अवजारे वगैरेंचा वापर करता येत नाही. अपुरे पाऊस पाणी व पाणी पुरवठा योजनांचा अभाव यामुळे हजारो वर्ष सतत वापरत असलेल्या निकृष्ट जमिनीतून पुरेसे पीक निघत नाही.
शेतीच्या वर्षानुवर्षे होत असलेली विभागणी, शेतकऱ्यांचे अज्ञान, कर्जबाजारीपणा व जाचक भूधारणी पद्धती यांचा धानोत्पादनावर अधिक परिणाम झाला आहे. सदोष अन्न वितरणामुळे अन्न समस्या अधिक तीव्र झाली आहे. वाहतुकीच्या व अन्नधान्य साठे करण्यासाठी अपुरी साधने आणि बाजारातील अनेक मध्यस्थांचे अस्तित्व यामुळे शेतकऱ्याच्या मालाची वाजवी किंमत मिळत नाही. उत्पादक व ग्राहक यांच्यापेक्षा मध्यस्थ गबर होऊन बसतात. ग्राहकांना गैरवाजवी किंमत द्यावी लागते. निसर्ग आणि मनुष्य हे एकमेकांच्या खरे तर पूरक असायला हवेत, पण दुर्दैवाने आज मनुष्यच निसर्गाच्या जीवावर या ना त्या प्रकारे उठला आहे. मग ती वृक्षाची अमाप केली जाणारी तोड असो किंवा समुद्राच्या पाण्याचा केले जाणारे बांधकाम असो किंवा या सर्वांच्या मुळाशी असलेल्या स्वार्थीपणा असो, हा दुष्काळी माणसाला गिळंकृत करणार आहे, जे चिंताजनक आहे. हरित क्रांतीमुळे उत्पादनात प्रचंड वाढ झाली हे जितके सत्य आहे तेवढेच काही चुका झाल्यामुळे घातक झाले आहे. रासायनिक खते, जंतुनाशके, तणनाशके, अनैसर्गिक बियाणे वापरामुळे पर्यावरणाची संतुलन नष्ट झाले आहे. पाणी, हवा, अन्न दूषित झाल्यामुळे माणसाचे व जमिनीचे आरोग्य कायमचे बिघडले. पाण्याचा स्रोत फक्त पाऊस आहे. निसर्ग, पाऊस, पाणी, हवा यांचा उपयोग घेण्यासाठी ज्ञान जलशास्त्राच्या दृष्टिकोनातून अवगत झाल्यामुळे दुष्काळाची व टंचाईची जाणीव कमी होऊ शकते. तर बीड जिल्ह्याची जर ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहिली तर सन चौथ्या शतकापासून बीड जिल्ह्याचा इतिहास उपलब्ध आहे. पौराणिक संदर्भानुसार बीड जिल्ह्याचे महाभारत कालीन नाव दुर्गावती असे होते. पांडवांनी हे शहर वसवले अशी आख्यायिका आहे. पांडवकालीन दुर्गावती व विक्रमादित्यच्या काळात त्यांची बहीण चंपावती हिच्या नावावरून चंपावती नगर झाले असे झाले. बीड हे नाव अरबी शब्द भीर कंसात वीर या नावाचा अपभ्रंश होऊन झाले आहे असे काही इतिहासकारांचे मत आहे. तर काहीच्या मते बालाघाट डोंगर रांगात वसल्यामुळे या शहराचे नाव बीड असे पडले व नंतर बीड असे परिवर्तित झाले. यादवाच्या राज्यातील या चंपावती प्रदेश अल्लाउद्दीन खलजीने जिंकल्यानंतर मोहम्मद तुगलकाच्या कालखंडात या नगराचे नाव बीड असे होऊन सुभा बनला. मराठी सत्तेचा उदय झाल्यानंतर काही काळ बीड मराठी सत्तेचा भाग होता. राक्षस भुवन आणि खरडा हे मराठी व निजामांचे युद्ध झाले व मराठी सत्तेचा अस्त झाला. मराठीच्या सत्तेच्या अस्त नंतर हा भाग पुन्हा निजामी अंमलाखाली गेला व भारत स्वातंत्र्य होईपर्यंत तो हैदराबाद संस्थानच राहिला. सन 1947 साली भारत स्वातंत्र्य झाला तरी देखील हैदराबाद संस्थान स्वातंत्र्य भारतात सामील झाले नव्हते. लोकांची स्वातंत्र्य भारतात सहभागी होण्याची इच्छा असताना रजाकार याला विरोध करीत होते. 13 सप्टेंबर 1948 मध्ये पोलीस तुकड्यांची हैदराबाद संस्थानात प्रवेश केला व हैदराबाद संस्था स्वातंत्र्य भारताचा एक भाग बनवण्यात आला. सन 1953 साली राज्य पुनर्रचना आयोगाने मराठवाड्याला भेट दिली व 1956 साली द्विभाषिक राज्यांच्या स्थापनेवेळी मराठवाडा बीड जिल्ह्यासह मुंबई राज्याचा एक भाग बनला. त्यानंतर 1960 मध्ये महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर या जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये समावेश करण्यात आला आहे. विषयाचे जर महत्व लक्षात घेतले तर अलीकडच्या काळात कृषी भूगोलाच्या दृष्टीने भूगोलाची प्रगती अधिक झालेली असून कृषी भूगोल तज्ज्ञ माहिती प्रतिपादन करणे, संकल्पना मांडणे आणि परिणामात्मक स्पष्टीकरण करीत आहे. त्यामुळे सध्या आर्थिक, सामाजिक, राजकीय बदल होत असून त्यांचा परिणाम शास्त्रीय व तांत्रिक प्रगती होण्यास मदत झाली आहे. याचा अभ्यास मानवाच्या अनिवार्य गरजांच्या पूर्ततेची माहिती करून घेण्यासाठी, त्या गरजा समजून घेण्यासाठी, स्थल काल व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी आणि कृषी गुणधर्माचे वितरण इत्यादीसाठी अत्यंत आवश्यक समजला जातो. याशिवाय कृषी भूगोलाच्या स्वातंत्र्य उदय झाल्यामुळे आधुनिक भूगोलाची ही एक वेगळी पुढारलेली शाखा आहे. त्यातील भूमी वापर नियोजन आणि विकास या घटना अत्यंत महत्त्वाच्या ठरल्या आहेत. भारताच्याच नव्हे तर सबंध जगात लोकसंख्या भूगोलाच्या अध्ययनास दिवसेंदिवस महत्त्व प्राप्त होत आहे. याचे कारण विशेषतः विकसनशील व अविकसित देशात व सामान्यतः विकसित देशात लोकसंख्या सातत्याने वाढत आहे. त्यामुळे त्यातील सामाजिक, आर्थिक इतकेच नव्हे तर राजकीय प्रणालीवर याचा ताण पडत आहे. हे पाहता या संदर्भात लोकसंख्या शास्त्रज्ञ आपली भूमिका निभावण्यास असमर्थ ठरले तर जगातील देश कोणत्या क्षेत्रात निश्चितच केलेले त्यांचे लक्ष पूर्ण करू शकणार नाहीत. लोकसंख्या अध्ययन महत्व हे प्राचीन काळापासून जाणले गेले. इतिहासावरून असे स्पष्ट होते की भारत या प्रदेशात वाढत्या लोकसंख्येविषयी तत्कालीन शासन जागृत होते. अर्थात या काळात लोकसंख्या वाढीचा वेग कमी होतो, त्यामुळे उपलब्ध साधने वाढत्या लोकसंख्येच्या गरजा भागविण्यास पुरेसे होते.
अलीकडच्या काळात अनियंत्रित व भरमसाठ लोकसंख्या वाढीमुळे संसाधनावर अतिरिक्त ताण पडला आहे व त्यातूनच संसाधनाची कमतरता जाणवू लागली आहे. यामुळे लोकसंख्या सारख्या विषयाचे महत्व वाढले असून या विषयाच्या अनुसंधानास राजकीय, आर्थिक, नियोजन, सामाजिकदृष्ट्या वेगळे महत्व प्राप्त झाले आहे. धन्यवाद. वेळेअभावी आपण इथेच थांबू. पुढच्या लेक्चरला बघू.